नमस्कार. चला एक कल्पना करूया एका अशा वचनाची जे खरं तर आपण सगळ्यांनीच कधीतरी दिलं होतं, पण आज ते आपल्यापैकी कोणालाच आठवत नाही. हे एक असं वचन आहे जे आपल्या आत्म्याचा संपूर्ण प्रवासाचा पाया आहे. आणि आता आता ती वेळ आली आहे जेव्हा आपल्याला त्या वचनाची आठवण करून दिली जात आहे. चला तर मग या गूढ प्रवासाची सुरुवात करूया.
आणि हेच आहे ते वचन, ते शक्तिशाली आश्वासन, जेव्हा तुम्ही याल तेव्हा आम्ही वारी जाऊ. याचा साधा सरळ अर्थ आहे, आम्ही स्वतःला पूर्णपणे तुमच्यावर सोपवून देऊ. जरा विचार करा, हे एक असं वचन आहे जे प्रत्येक आत्म्याने अनेक जन्मांपूर्वी दिलं होतं आणि याच एका वाक्यात आपल्या संपूर्ण आध्यात्मिक प्रवासाचं रहस्य दडलेलं आहे.
आणि आता बघा, इतक्या युगांच्या प्रतीक्षेनंतर अखेर ती वेळ आलेली आहे. ते तुम्ही ज्यांना प्रेमाने बाबा म्हटलं जातं ते आता आले आहेत. याचा अर्थ काय? याचा अर्थ ते विसरलेलं वचन पूर्ण करण्याची वेळ आता अगदीच जवळ आली आहे. आणि खरं सांगायचं तर हेच या संपूर्ण ज्ञानाचं केंद्र आहे.
पण मग एक प्रश्न मनात येतोच की बाबांचे येण्याची हीच वेळ इतकी खास का? ते प्रत्येक युगात, प्रत्येक काळात का येत नाहीत? याचंच उत्तर समजून घेण्यासाठी आपल्याला थोडं मागे जाऊन काळाच्या एका मोठ्या चित्राकडे, म्हणजे वैश्विक चक्राकडे पाहावं लागेल.
आणि इंटरेस्टिंग गोष्ट ही आहे की बाबा प्रत्येक युगात येत नाहीत. त्यांचं येणं फक्त एकदाच होतं, या कल्पाच्या अगदी शेवटी, ज्याला संगम युग असं म्हणतात. हे तेव्हा घडतं जेव्हा भक्तीचा मार्ग संपतो, जेव्हा आत्मा इतरांची पूजा करून करून अगदी थकून जाते आणि याच क्षणी तिला तिच्या खऱ्या मूळ स्वरूपाची, म्हणजेच देवता बनण्याची तीव्र इच्छा होते.
त्यामुळे बाबांच्या या विशेष वेळी येण्यामागे एकच स्पष्ट ध्येय आहे, आपल्या मुलांना त्यांच्या त्या विसरलेल्या वचनाची आठवण करून देणं. आणि फक्त आठवणच नाही, तर त्यांना ज्ञानाचा असा मार्ग शिकवणं ज्यावर चालून ते पुन्हा पवित्र बनू शकतील आणि स्वर्गाच्या वारसावर आपला हक्क सांगू शकतील.
मग बाबा नेमका कोणता मार्ग दाखवतात? तो मार्ग आत्तापर्यंतच्या सगळ्या पूजा अर्चा, भक्ती मार्गांपेक्षा पूर्णपणे वेगळा आहे. तो आहे ज्ञानाचा मार्ग, एक सरळ, थेट आणि सोपा मार्ग. बघा, जवळजवळ अर्धा कल्प म्हणजे हजारो वर्ष आपण सगळे भक्तीच्या मार्गावर चालत आलो. हा मार्ग अनेक देवी देवता, गुरु आणि चित्रांच्या पूजेने भरलेला एक खूप गुंतागुंतीचा प्रवास होता. पण आता बाबा जो मार्ग सांगत आहेत तो याच्या अगदी उलट आहे. तो आहे ज्ञानाचा मार्ग, जो आश्चर्यकारकपणे सोपा आहे, फक्त एका निराकार बाबांची आठवण. या संपूर्ण ज्ञानाचा सार खरं तर एकाच शब्दात आहे, मामेकम. याचा अर्थ आहे केवळ माझीच आठवण करा. ही शिकवण खूपच स्पष्ट आहे. इतर कोणाचीही नाही, कोणत्याही माणसाची नाही, कोणत्याही देवतेची नाही, फक्त आणि फक्त एका निराकार पित्याची आठवण. आणि हीच आठवण आत्म्याला पापांच्या ओझ्यातून मुक्त करून पुन्हा शुद्ध बनवते.
पण ही आठवण करायची कशी?
यासाठी फक्त दोनच सोप्या पायऱ्या आहेत. पहिली, स्वतःला आत्मा समजणं, म्हणजे मी हे शरीर नाही तर एक चमकणारा ज्योतिबिंदू आहे हे अनुभवणं. आणि दुसरी, बाबांची आठवण करणं, म्हणजे त्या परमात्म्याशी आपलं मन जोडणं. ऐकायला तर हे खूप सोपं वाटतं नाही का? पण याच साधेपणात संपूर्ण परिवर्तनाचं रहस्य दडलेलं आहे.
तर मग या ज्ञानमार्गावर चालण्याचं अंतिम फळ काय? या प्रवासाचं ध्येय काय? ते आहे पूजक अवस्थेतून बाहेर पडून पूज्य देवता बनणं.
पण आपण कधी विचार केलाय का की आपण देवतांची पूजा का करतो? त्यांना पूज्य म्हणजे पूजेला योग्य असं का मानलं जातं? त्यांच्यात असं नेमकं काय आहे जे आपल्यासारख्या सामान्य माणसांमध्ये नाही?
याचं उत्तर खरं तर खूप अनपेक्षित आहे आणि खूप खोल आहे. देवता पूज्य आहेत कारण ते कोणाचीही आठवण करत नाहीत. ते स्वतःच इतके परिपूर्ण, सुखी आणि पवित्र असतात की त्यांना कोणालाही आठवण्याची गरजच पडत नाही. ना गुरु, ना चित्र आणि विशेष म्हणजे अगदी बाबांची सुद्धा नाही. हाच तो मूळ फरक आहे. एक पूजक नेहमी गरजेच्या अवस्थेत असतो. तो इतरांना आठवतो, त्यांच्याकडे काहीतरी मागतो. याउलट एक पूज्य देवता ही संपूर्णतेच्या अवस्थेत असते. ती स्वतःच शांती आणि शुद्धतेचं प्रतीक असते. म्हणूनच ती काही मागत नाही, उलट जग तिची आठवण करतं.
हे जे वैयक्तिक परिवर्तन आहे ते एका मोठ्या वैश्विक नाटकाचा भाग आहे. याला पूर्णपणे समजून घेण्यासाठी आपल्याला पुन्हा एकदा काळाच्या चक्राकडे वळावं लागेल आणि हे पाहावं लागेल की आत्म्याचा प्रवास या चक्रात नेमका कसा घडतो.
आत्म्याचा प्रवास या तीन अवस्थांमधून अगदी स्पष्ट होतो. संगमयुगात बाबांच्या ज्ञानाने आत्मा एक जिज्ञासू ब्राह्मण विद्यार्थी बनते. याच ज्ञानाच्या आधारावर ती सत्युगात एक परिपूर्ण देवता बनते. पण जसं जसं वेळ पुढे सरकतो, आत्म्याची शक्ती कमी होते आणि ती क्षत्रिय अवस्थेत येते, जिथे तिची मूळची दैवी शक्ती थोडी कमी झालेली असते.
आणि एक गोष्ट इथे लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे की देवता बनण्याची ही संधी फक्त एका विशिष्ट वेळीच मिळते. ही एक अशी प्रक्रिया आहे जी फक्त बाबाच सुरू करतात. केवळ जे या संगमयुगात ब्राह्मण म्हणून हे ज्ञान घेतात तेच भविष्यातील सतयुगात देवता बनण्याचा मान मिळवू शकतात.
हे सगळं ज्ञान ऐकायला खूप उच्च वाटू शकतं, पण मग प्रश्न येतो की याला आपण आपल्या रोजच्या जगण्यात कसं आणायचं? यासाठी बाबा आपल्याला जगण्याचा रॉयल मार्ग शिकवतात, जो या ज्ञानाला कृतीत आणण्याचा एक व्यावहारिक मार्ग आहे.
हा रॉयल मार्ग काही सोप्या तत्वांवर अवलंबून आहे. पहिलं, बाबांच्या श्रेष्ठ मतावर म्हणजेच श्रीमतवर चालणं. दुसरं, स्वतःमध्ये शांती आणि प्रेम यांसारखे दैवी गुण धारण करणं.
तिसरं, आपलं खाणं पिणं आणि वागणूक श्रेष्ठ ठेवणं. चौथं, सगळ्यांना आदर द्यायचा, पण आपलं मन कोणाच्याही आठवणीत अडकावून ठेवायचं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, स्वतः पवित्र बनून इतरांनाही तो मार्ग दाखवायला मदत करायची.
आणि या मार्गावर चालणाऱ्यांना एक शक्तिशाली वरदान मिळतं, सदा आनंदी राहण्याचा. याचा अर्थ बाहेरची परिस्थिती कशीही असो, आपल्या आतल्या आनंदाने त्या वातावरणाला बदलून टाकायचं. अगदी तसंच जसा सूर्य आपल्या एका किरणाने घनदाट अंधारालाही नाहीसा करतो.
आता या सर्व गोष्टी समजून घेतल्यावर चला शेवटी एका अशा प्रश्नावर विचार करूया जो या ज्ञानाची खोली दाखवतो आणि आपल्याला आणखी चिंतन करायला प्रेरणा देतो.
प्रश्न असा आहे की जर आत्मा एक सूक्ष्म न दिसणारा ज्योतिबिंदू आहे, तर मग त्यात चौऱ्याऐंशी जन्मांची संपूर्ण कहाणी, प्रत्येक क्षण कसा काय सामावलेला असतो? या एकाच प्रश्नात या ज्ञानाचं अथांग रहस्य दडलेलं आहे.